राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. मोबाईल क्रमांक 7709982110. राहाता शहरात मोहम्मद पैगंबर यांची 1500वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहाता शहरातील मुस्लिम बांधवांनी सय्यद बाबा दर्गापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तय्यबा मस्जिद, कोपरगाव नाका, शनी मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर ते सय्यद बाबा दर्गा भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये मोहम्मद पैगंबर यांचा संदेश म्हणजेच अमन, भाईचारा, एकमेकांसोबत बंधुभावाने राहण्याचा संदेश देत मोहम्मद पैगंबर यांच्या मार्गावर चालण्याचा संदेश दिला. लहान चिमुकले मुस्लिम बांधव यांनी मोहम्मद पैगंबर यांचं स्मरण केलं. या मिरवणुकीत मुस्लिम बांधवांच्या वतीनं मिठाई, पाणी बॉटल, बिस्किट पुडे इतरही पदार्थ वाटण्यात आले. सय्यद बाबा दर्गा इथं ही मिरवणूक संपन्न झाली. तसेच मुस्लिम बांधवांच्या वतीनं सर्व जाती धर्मातील धर्मगुरूंचा सन्मान करण्यात आला. शिर्डी येथील साई आश्रया अनाथालयातील सर्व मुलांना तसेच राहता येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा व मराठी शाळा येथील मुलांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजक हाजी मुन्नाभाई शहा, इफ्तिकार शेख, अनवर शेख, शरीफ शेख, इरफान शेख, आसिफ खाटीक, ॲडव्होकेट आमीन शेख, इक्बाल बेग, सलमान सय्यद, अहमद शेख, अलीम कुरेशी आदी बांधवांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, भाजपचे तालुकाध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, आरपीआयचे प्रदीप बनसोडे, धनंजय निकाळे, पत्रकार रामकृष्ण लोंढे, दिलीप खरात, संदीप भावळ, डॉक्टर नजीर शेख, डॉक्टर संजय उबाळे, डॉक्टर अमोल बेंद्रे, राजेंद्र अग्रवाल, रावसाहेब बनसोडे, हाजी अब्दुल शेख, मेहमूद सय्यद, रहीम पठाण, जुबेर पठाण, इस्माईल खटीक, मुस्ताक शहा, मौलाना अकबर साहब, हाजी अब्दुल लतीफ, मोहसिन पठाण, अमजद पठाण आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जश्न ईद मिलादुन्नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जश्न ईद मिलादुन्नबी मनाया और ये बहुत ही अच्छे अंदाज़ में संपन्न हुआ. जिस तरह सभी हमारा प्रशासन, पुलिस डिपार्टमेंट, इनके साथ से हमने बड़े ही अच्छे से ये प्रोग्राम को पाए तकमील तक पहुंचाया. बड़े ही अच्छे अंदाज़ में ये जुलूस इख्तिताम तक पहुंचा, जिसमें हमने राहाता शहर में सैयद बाबा दरगाह से जुलूस होते हुए, उसमें रास्ते में मिठाई वगैरह के तकसीम करते हुए, रास्ते में <clears throat> पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को शिक्षा को याद करते हुए हमने ये जुलूस संपन्न किया. इसके लिए मैं प्रशासन और तभी सभी पुलिस डिपार्टमेंटों का तहे दिल से आभारी हूँ.
आम्ही 8/9/2025 रोजी मोहम्मद पैगंबर जयंतीसाठी एक जुलूस भव्य मिरवणूक आम्ही इथून सय्यद बाबा दर्गा ते चिखली रोड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तय्यबा मस्जिद ते शनी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते सय्यद बाबा दर्गावर पोहोचलो. त्यानंतर आम्ही इथं एक सत्कारनिमित्त आपले हिंदू बांधव व सर्व पुजारी मंदिरचे चर्चेचे फादर बंटीजी यांना आमंत्रित केलं व त्यांचा सत्कार केलं. त्यांना मिठाई वाटप केली. रस्त्यांनी मिरवणूक चालू असताना आम्ही पाण्याचे बॉटल, मिठाई वाटप केली. त्यानंतर आम्ही इथं सय्यद बाबा दर्गा आल्यावर सत्कारचा कार्यक्रम संपन्न केलं. सय्यद बाबा दर्गावर आम्ही मिरवणूक संपन्न केली. त्याचबरोबर मोहम्मद पैगंबरची शिकवणूक म्हणजे अमन, भाईचारा आपल्या देशात, आपल्या गावात कसं आपण करू शकतो, आपण कसं भाईचाऱ्यानं राहू शकतो व आपण येणारी पिढी कशी सांभाळू शकतो, या उद्देशाने आम्ही मोहम्मद पैगंबरच्या मार्गावर चालण्याचा एक संदेश दिला. आमचं 5 तारीख मोहम्मद पैगंबर जुलूस जश्न ईद मिलाद असताना आम्ही हिंदू व मुस्लिम बांधवांना एक छान अतिशय चांगला संदेश द्यायसाठी गणपती व अनंत चतुर्दशी हा सण एकत्र आल्यामुळं आम्ही हा सण 2 दिवसा पुढं केलं व आमचे हिंदू बांधव एक मिळून आम्ही राहू, इथं आम्ही देशात एक चांगला संदेश जाऊ व राहत्यामध्ये अमन भाईचारा हा कसा सलोखा आपला वाढू शकतो यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलं व आमचे मार्गदर्शन कैलास बापू यांनी आम्हाला सहकार्य केलं. मान्य पप्पूभाऊ बनसोडे, हाजी मुन्ना बैशा व आमचे पत्रकार मौलाना यांनी आम्हाला याच्याबद्दल
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकोरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.